So guys, finally खाऊन निघाल्यानंतर माझ्या नवऱ्याला पुन्हा 5च मिनिटात अवघ्या काहीतरी खायचं इच्छा झालीये आणि आम्ही आता थांबलोय ताक घ्यायला काळे फार्म या ठिकाणी. हे चास मध्ये आहे आणि
ते सोड ना, हे बाबाचा बटवा दाखव. पिशीत पिशी इंदुरीकर महाराज.
किती पिशव्या आहे बाबा?
समजत.
हा? कोपरीत बाबांनी लई ठिकाणी लपून ठेवल्यात वेगवेगळ्या.
हे बटवा दाखव.
बाबांनी दाखवायला काढलाय ते बटवा.
तंबाखूचा बटवा आहे तो.
बाबांनी लय बटवे लपून ठेवल्यात कोपरीत.
सगळं पिशीत पिशी.
अरे.
ओके, हुरडा आहे ना? हुरडा.
या.
हुरडा हुरडा पार्टी करतो ना आपण, त्यातला हुरडा.
या हुरडा पार्टीला.
तो हुरडा तिकडून दाखवते, लक्षात आहे ना?
त्यातला हुरडा. मी तुम्हाला हुरडा दाखवते तिथं.
आता मटकीचा आम्हाला चांगली येते.
घरचा आहे तुमचा?
घरची मटकी आहे ना.
छान आहे, मस्त टेस्ट आहे. कधी यायचं हुरडा पार्टीला अमृतसर?
इथे हुरडा, ही खालची मटकी, याला काय म्हणते बाबा?
हुलगा हुलगा.
हुलगे.
हुलगा.
हे जवळ आहे.
ते सांडवशील तू, पलटी करशील.
नाही बाबा.
हे तुम्ही खात नाही कधी? खातो ना, पण ते कळत नाही ना.
मोड आलेले असतं ना, मोड आल्यावरती.
शिजवल्यावर मोड आल्यावर वेगळं होतं ना ते. हम्म.
आता सगळं मार्केट रेडीमेड भेटतंय.
सगळ्यात चांगलं कोणतं बरं खायला?
आता सध्या
हुलगा का?
हुलगे ना, थंडीचे हुलगे चांगले असतात ना, पौष्टिक असतात.
पौष्टिक आहे.
हा.
सूर्याच्या पिठाचे शेंगुळे करायचे, खूप छान असत.
हे जवस आणि हे कारळ.
हा, हे कारळ.
हम्म.
याची मिरची भारी होती. मी लग्नानंतर पहिल्यांदा खाल्ली होती.
हम्म. हम्म.
त्याच्या आधी मी काळी जिरी म्हणायची त्याला.
ही बोर इलायती, याला शाही बोर म्हणतात ना? छोटली छोटली बोर.
चुकीचं नाही का? सांगते डबल सांगायचं कधी.
आणि लिंबू.
मेरी टॉन सेन्स आवाज देंगे अंदर से किरण हम है.
संसार करणं कशाला म्हणतात बघ, यांचं मिसळचं, मिसळ आणि भेळ वगैरे पण बनवतात ना ते.
हा.
मग त्यांनी काय केलं, फरसाणा ज्या उरलेल्या पुड्या त्या अशा व्यवस्थित कापल्यात आणि मग याच्यातच हे पॅकिंग वगैरे करायचं, ते द्यायचं, म्हणजे वाळायला नाही लावायचं काय.
ओके. नीटनेटक्या. याला संसार म्हणतात. नाही तर तू आता खाल्लाय आणि लगेच इकडे येऊन थांबलाय. 5 मिनिटाचं, 5 मिनिटं सुद्धा गाडी चालली नसल.
<laughs> इथलं ताक एक नंबर लागतं, त्यासाठी आलोय. आणि येता जाता नगरला ताकाला थांबायचं, चिक्कूच्या झाडांच्या पुढं चढायला जे मस्त. बैल बैल दाखव, बैल बैल.
ताकाला थांबायचंय ना, बोराला नाही.
हा. हम्म. बैल फिरवतोय.
बैल फिरतोय, फिरता फिरता यायचा असं डुचू द्यायला, मग बसा बोंबलत.
बैलात बी कसं आहे माहिती आहे का, ह्यो जो बैल आहे ह्यो दुपारी 2च्या नंतर याची ड्युटी आणि दुपारी 2च्या आधी याचा जोडीदार आहे तो घरी, म्हणजे ढवळ्या शेजारी बांधलेला पवळ्या, त्याला घेऊन आलेला असतात.
वाव, म्हणजे आळीपाळीनी रे, ते पण थकले नाही पाहिजे, त्यांचा पण विचार करतात ना.
त्यांचा पण.
आणि हे असा विचार आहे ना फक्त शेतकरीच करतात, बाकी कोण करत नाही. बाकी सगळे लोक फक्त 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 अदबू अदबू घेतात, रात्री 12-12 आणि 1-1 वाजेपर्यंत मिटिंगा लावून.
<laughs> यांचं हे सहकुटुंब बघ आता तुला दाखवतो.
हा.
त्या आजी तिकडे बघ, आजी दाखव.
हा. हा, थांब. हा, आजी.
दिसला का? आजी बाबा, ते त्यांचा एक मुलगा आणि अजून एक मुलगा तिकडे गेलेला.
हा.
आम्हाला आहे ना गोड ताक द्या, गोड.
फुल एकच द्या, मी नाही पिणार.
गोड म्हणजे मसाला ताकच द्या, पण गोड करा, एकच द्या.
फुल फॅमिली, खूप छान फॅमिली आणि यांचं ताक खरंच खूप छान असतं.
बरं आहे का?
आम्ही कायम येतो, कायम थांबतो येता जाता.
मजा आहे.